सादतपूर येथे महाशिवरात्री निमित्त स्थानिक व्यावसायिक व सद्गुरू महाराज मित्र मंडळाच्या वतीने भाविकांसाठी खिचडी वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गैरसोय होऊ नये आणि उपवासाच्या दिवशी फराळ मिळावा या उद्देशाने हा उपक्रम राबविण्यात आला. प्रमोद मगर, सुशल पानसरे, अमोल कालेकर, महेश मगर यांच्यासह अनेक युवकांनी विशेष परिश्रम घेतले. शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेत आयोजकांचे कौतुक केले.
मित्रमंडळातर्फे सालाबादप्रमाणे याही वर्षी खिचडी वाटप झाली. हे वय व- वर्ष सातवे, तरी खिचडीचं दरवर्षी दहा दहा किलोनी वाढ होत राहते. यावर्षी एकाहत्तर किलो आहे. दरवर्षी अशी दहा दहा वाढत चालते.
किती वर्षापासून साधारणतः तुम्ही हे खिचडी वाटप करता? महाशिवरात्री सातवं वर्ष.
सातवं वर्ष आहे. हा. सुरुवात अकरा किलोनी झाली, आज या सातव्या वर्षाला एकाहत्तर किलो आहे.
आणि
जसं व- वर्ष वाढेल तशी दहा दहा किलो दरवर्षी वाढत चालत.
आणि साधारणतः किती लोकांचा बा- शिवभक्तांचा प्रतिसाद असतो?
आमच्या आता साधारण आम्ही दोन हजार डिश आणलेल्या आहेत, तरी त्यातले आता आमच्याकडे सातशे ते आठशे डिश संपलेल्या आहेत. अजूनही पण पाच सहाशे संपायला पाहिजे.